अरे ना आखणार नाही रे. अं, नमस्कार मंडळी, ओमकार ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर हे बघा, ही एक आहे माझ्या मागूनच असते. इकडे अजून दोघं जण आहेत. अं, विरार स्टेशनला आम्ही रिक्षा पकडली आहे डायरेक्ट मंदिराच्या जायला.
तर आम्हाला इथे आता रिक्षा मिळाली आहे. स्टेशनपासून डायरेक्ट मंदिराच्या पायथ्यापर्यंत नेऊन सोडेल. पर पर्सन वीस रुपये घेतात. जर तुम्हाला डायरेक्ट जायचं असेल तर शंभर रुपये घेतात ते.
हा.
तर आम्ही डायरेक्ट जातोय आता.
अं, तर मंडळी, आम्ही आता अं, स्टेशनवर रिक्षा पकडली आणि इथे मंदिराच्या इथे खालती आलो आहे. अं, तुम्हाला इथून वरती रोपवेचं स्टेशन आहे ते इथून दिसत असेल. तर रोपवे जाण्यापेक्षा चालत जाण्याची मजा आहे ती आपण आज घेऊया. आज पण खूप गर्दी आहे. आज पंधरा ऑगस्ट आहे, त्यामुळे सगळ्यांना सुट्टी आहे. त्यामुळे आज पण खूप गर्दी आहे. अं, बाकीचे महादेवाचे अर्धे दिसत आहे आणि ते पुढे गेले. मी व्हिडिओ बनवते म्हणून मागूनच आहे. बघा, तुम्हाला दिसत असेल किती उंचावर आहे. सगळे हिरवागार डोंगर आहे बघा सगळीकडे. मस्त वाटतं इकडे आलं की मन प्रसन्न होतं एकदम, गावाची फील येते इकडे आल्यावर. हे बघा, हे बघा इकडे.
निकालो अंदर निकालो, हाथ धो लो.
बघा इथे प्रसादाचे वगैरे फुलं वगैरे घेऊन जाशील तर भरपूर दुकान आहे तिथे. आम्हाला आता चप्पल वगैरे ठेवून द्यायचं आहे इथे. मी एकदा येऊन गेलो होतो आणि आता परत त्यांच्याबरोबर आलाय. ते एक आता दुकान बघूया कुठेतरी. हे जायचं कसं कोणाला माहिती आहे का? पण वरती आधी मी बरंच वर्ष आधी आलो, त्यामुळे आता विसरलोय कसं जायचं ते.
साईडला आलो की काय?
नाही, इकडे चल बघूया, दुकान असतील ना. हा, इथं कोणाला काही समजत नाही, आठवत नाही. लोक हे विचार करतायत तिकडे काय शोधायला चालले, जातात बघ असे रस्ते शोधत. त्यांच्या मागणं आपण पण जाऊया आता रस्ते शोधत. नाही नाही नाही, बरोबर जातोय. आम्ही इथून शॉर्टकट मारला पण येऊन त्याच रस्त्याला परत आलोय. हे बघा खूप सारी दुकानं आहेत बघा इकडे प्रसादाची वगैरे. जाताना हार वगैरे घेऊन जाऊ. हे रुची घेईलच काहीतरी, ओटी वगैरे काय ती.
अरे ले लिया यार, घूमने आया था
सगळ्यांना हे दुकानवाले घेत आहेत आमच्या इथे या आमच्या त्या, कारण बहुतेक फॅमिली वगैरे आहेत किंवा ग्रुपने जात आहेत. मला कोण विचारत नाही कारण मी एकटाच जातो, मला कोण विचारत नाही इथं ठेवायला या म्हणून. तर रुची काहीतरी घ्यायचंय. होय अंकुश, घ्यायला लागेल ना ओटी वगैरे घ्यायला लागेल ना, ओटी वगैरे घ्यायला लागेल ना.
वरती भेटत,
कुठे
वरती भेटत, वरती घ्यायचं की इथंच घ्यायचं?
वरतीच घ्या, हातात परवडा वर न्यायला लागेल ना, थोडं वर चढत न्यायला लागेल.
हा वरती
असणार वरती. मार गर्दी बघ इथे इथे. मला कोण थांबवत नव्हतं का सांग, कारण मी एकटाच जात होतो. तुम्ही तिघांमुळे तुम्हाला थांबवत होता. हे बघा इथे चेकिंगसाठी लाईन चालू आहे बघा. लेडीज तिकडे आहे, तिकडे लेडीज आणि जेंट्ससाठी वेगळी चेकिंग आहे बघा. फुल सिक्युरिटीमध्ये वर पाठवतात. ते चेकिंग वर इथे करून झाले आमचे. आम्ही चाललोय वरती आता. आज पण गर्दी आहे खूप, कारण पंधरा ऑगस्ट असल्यामुळे आज सगळ्यांनाच सुट्ट्या आहेत. तर आत्ता या ठिकाणी वरती पत्रा टाकलाय बघा. मागच्या वेळी आलो होतो आम्ही दोन तीन वर्षापूर्वी. बाप रे, किती चढायचंय बरुचे, किती चढायचंय बघ. बघा सर, ते सरळ चढायचंय, अजून पुढे खूप चढायचंय. पण किती वेळ लागेल जायला? तासभर. वाजले किती आता?
आता बघूया किती वेळ लागतो ते. आता वाजले किती वाजले ते? हा हा नऊ चाळीस झाले ते बघा. पण तुम्हाला आता उलटं दिसेल इथे मोबाईलमध्ये. नॉनस्टॉप जाणार नाही आम्ही, थांबत थांबतच जाऊ, कारण एवढं नॉनस्टॉप चढणं शक्य नाही. नॉनस्टॉप जाशील? नाही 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 नाही. बघा ओटी घ्यायला थांबवत आहेत. ओटी घ्यायला का नाही, दुसरं वरती हातात ओटी न्यायचं म्हणजे खूप ते वजन होणार आहे. दुकानं वरपर्यंत आहे, मग वर जाऊनच घेऊ आम्ही. कारण हे बघा आताच आता चेकिंगचा पॉईंट दिसतोय बघा अजून तिथून एवढंसं आलोय तर दमायला आलोय, अजून खूप दमायला आलोय. मग चला वरती भेटू, नाहीतर मग कुठेतरी स्टॉप घेऊ, तिथे आपण भेटू. ए अच्छा नॉनस्टॉप असेल, नॉनस्टॉप. प्रतीक्षा ना यांची पहिले जाऊ दे ना. ग्रुपमध्ये येण्याची एक मजा असते, त्यामुळे येताना ग्रुपमध्ये या. पण आता ग्रुपमध्ये आलो पण आम्ही चौघ आहोत. हे बघा दंगा इकडे खूप. अरे मी काय म्हणतो, नॉनस्टॉप जाशील काय? नॉनस्टॉप जाशील काय मंदिरापर्यंत? देवी पावल तुला माहितीये का? नाही एवढं नाही होणार. बघा वरपर्यंत दुकान आहे, तर आपण डायरेक्ट वरतीच नंतर व्हिडिओ चालू करतो, कारण आता मी दमलोय, आता थोडं पण नाही वरती. दोन मिनिटं झाले फक्त आताचे, चाळीस आणि आता बेचाळीस झाले. चला आता वर जाऊनच भेटू आणि मध्ये स्टॉप घेऊन तिथे तुम्हाला दाखवेनच. हे बघा ओटेला थांबवलंय अंकुशला, अंकुश पण आलाय, मी पण मगाशी आलो होतो. आमच्या मागच्या मागे कुठे आले काय माहिती, हे कुठे गेले? ए
मित्रा वरती आईचा फोटो नको काढू.
हा ते बघा, ते बघा तिकडे, ते बघा
भाई आ गया मंदिर, पांच मिनट लगेगा. आगे महंगा देते हैं भाई, पूजा का थाली सौ डेढ़ सौ दो सौ का देंगे. यहाँ पे तीस पचास का थाली, पचास में भी नारियल चुंदरी प्रसाद फूल, तीस में माला फूल आएगा दो. ये सदगुरु
इकडे इकडे या.
बस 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 पंखे खाली जाऊ बस जा.
दुसरा एक स्टॉप घेतला वीस मिनिटानंतर. तिथे एक दुकान आहे, दुकानातनं ओटी वगैरे आम्ही घेणार आहोत. तर आता तिथून जातो म्हणतात ती जवळ आहे. तर बघूया आता इथे पूजेचं सामान प्रसाद वगैरे सगळं भेटतं बघा.
ए भाई तुला देऊ का?
सगळे दमले ते बघा, सगळे बघा इकडं बसले.
वीस रुपये दे रे.
ती इथं आहे, अंकुश इथं आहे, ती बघा तिकडे ते दुसऱ्या फॅन खाली बसले, तिच्यावर डॉक्टर स्पेशल फॅन आहे तिच्याकडे.
ते आतमधून घेत नाहीये.
तिथनं आता ओटी वगैरे घेऊन जाऊया वरती.
चलो बडे भाई पीछे जाम मत.
ठीक आहे, कुठच्या पण
शंभर रुपये. तुम्ही कुठं राहिला मित्रांनो?
रत्नागिरी आम्ही आलो इथनं दिव्यातून.
बघ ऐका, उतरले ना तो हॉटेलमध्ये जेवायला बसू नका, खाली आईचा भंडारा आहे बारा ते तीन. पंधरा रुपये मध्ये डाळ भात भाजी तुम्ही जेवण करा. का तुम्हाला माहित नसणार म्हणून मी बोललो.
हा हा हे काका त्याने बघा खाना नारळाची ओटी दिली आहे. पुरुषोत्तम बघा नाव आहे बघा,
गळ्यात घे.
ओम श्री पुरुषोत्तम पुष्प भंडार, एकाहत्तर नंबर दुकान आहे. इथे येऊन घ्या. काका मराठीत आहेत, सगळं समजावून सांगतील. बघा काकांना बघून ठेवा. हे बघा काका, काका
नाही काय ताटा आणि चपलं असतील ना, नाही बोललो नसतं. तुला द्यायची इच्छा तर नंतर दे, हरकत नाही मित्रा.
थांब, बॅग नाही, बॅग ठेवू का काका इथे?
हे सद्गुरू पैसे काढून घे, पर्स नको ठेवू.
हा पैसे काढून.
मी कार्ड देतो आपल्या दुकानाचा, कार्ड लक्षात ठेव, दुकान लक्षात ठेव बस खाली.
हा हा धर
मोबाईल अलाउड आहे? हा अलाउड आहे. खाली तू फोटो खेचू नको, मी तुला तेच बोल. पैसे येताना दिले तरी चालेल बाय.
दिनेश, हे काढ, वॉलेटच मी ठेवलं.
हे बरोबर पाकिट आहे.
तर आता ह्या दुकानातून आम्ही आता ओटी वगैरे घेऊन निघालो आहे. खणा नारळाची ओटी होती, साधी पण ओटी होती आणि फुलं वगैरे आणि श्रृंगारवाल्या पण ओट्या होत्या. तर बोललो हिला कुठची घ्यायची, ती नाही घेतली. तर बोललो की खाना नारळाची ओटी घेवा. ए तिकडनंच जायचंय, इकडूनच जायचंय का? हे इकडं येणार आहे काय माहिती आहे, मंदिरात कुठच्याच नसतो.
आतमध्ये अलाउड नाही.
ते काका होते ते बोलले की मंदिरात अलाउड नाही आहे. बघूया भेटलं तर, असं भेटणार नाहीच आहे म्हणा, पण बघूया भेटलं तर नसीब आहे, नाहीतर मग नाही मिळणार. बघा अजून ते पाच मिनिटावर बोलते, अजून भरपूर वेळ लागणार असं मला वाटतं. ते कुठे राहिले? रुची खूप दमले.
पत्र्याच्यातून वर आला थोडं थंड वाटतंय. खाली पत्रा असल्यामुळे खूप गरम होत होतं, ते थोडं थंड वाटतंय इथे. तसं वरती तसं तुम्हाला थंड थंड वाटेल, कारण उंचावर वारा सुटतो इकडे. तसं आपण अजून मंदिरात असं अजून थंड वाटेल आपल्याला. इकडनं पुढं इथून विरार शहर दिसतंय, ते बघा. मला वरतून दाखवेन पूर्ण. हा चालतोय. हा चालायला तसं चालायचं थोडंच आहे. तुम्हाला समोर दिसत आलंय जवळ आता, म्हणजे ते पायऱ्या असल्यामुळे त्या पायऱ्या उंच जागेवर आहेत, त्याच्यामुळे जरा चढायला अवघड वाटतं. इथे बघा, इथे कसं हे बघा, इथे प्लेन आहे बघा, इथे पायठ्याने खूप जवळ आहे, त्याच्यामुळे चढायला एकदम ते जवळजवळ असल्यामुळे पायात गोळे येतात. बघा, हिच्या गोळा आलाय पायात. <laughs> हे बघा मंदिर एकदम मंदिराजवळ येईपर्यंत सगळी दुकान आहेत. जर तुम्हाला खाली घेणं शक्य नसेल किंवा हातात नाही एवढं वरती घेऊन यायचं, जर दमला असाल तुम्ही तर वरती पण तुम्ही घेऊ शकता, कारण वरती पण खूप दुकान आहे. बघा ह्या साईडला एकदम मंदिराच्या एंडपर्यंत दुकान आहे ती. इथे मंदिराच्या स्टार्टपासून बघायला गेलं तर एंडपर्यंत दुकान आहेत त्यांची. रेट रेटचं काय घेऊ नका, कारण देवासाठी आलाय. पन्नास शंभर रुपयाचं काय बघू नका, पैसे असेच कमवता येतील. तसं पण असंच पैसे कुठेही जातात, शंभर दोनशे रुपये ते जर देवाच्या चरणी घातलात तर खूप पुण्य लागत, आशीर्वाद मिळेल. त्याच्यामुळे जरा की भाव करू नका कोणत्याही गोष्टीचा, की पन्नासशे तीसला द्या, वीसला द्या. आलो आहे बघा इथे जवळ आलो, घेतलेलं घेतलेलं आहे
आप इधर से ले लो. लास्ट है देखो, ये भाई लोग आगे दुकान नहीं है.
बघा इथे त्यांनी दिलेलं आहे, mobile camera photo video shooting करण्यास सक्त मनाई आहे.
इथले नाही ते अनाउन्समेंट खालची आहे, तिकडची आहे, तिकडची अनाउन्समेंट आहे. ते मोबाईल बंद करू, इधर इकडची नाही. <laughs> ते मंदिराचे अनाउन्समेंट चाललंय, मोबाईल बंद करू बंद करू. अरे बापरे, टेरेसला पण गर्दी बी किती आहे बघा. मागच्या वेळी ही पण शेड नव्हती, आता या शेडचं काम केलंय खूप. आता आता आतमध्ये लागेल, खूप गर्दी आहे इथे बघा. खरं खालचे दर्शन घेऊन सगळं लोक वरती बसायला आलेत, आराम करायला आलेत. मस्त थंड वातावरण आहे. या साईडला एक मैदान आहे, मागच्या वेळा तो मैदान होतं, यावेळी मैदान असेल काही सांगू शकत नाही. अं, तुम्हाला दाखवत ना बा. तर मित्रांनो, दर्शन वगैरे घेऊन झालं आहे. अं, तुम्ही व्हिडिओ हा पूर्ण बघा तरच तुम्हाला समजेल दर्शन कसं घेतलं, काय केलंय ते. तर अं, हा ब्लॉग मी इथेच संपवतो. असंच एका पुढच्या ब्लॉगमध्ये पुन्हा परत भेटूया. चला बाय. लेट करंट आहे.